तुला काय झालं आता? पोलीस आणि पोलीसच वन साइड किंग आहे तिथे, वन साइड. दिसत तर नाही, थांबा आता दिसतंय. पाचशे तीस. हा.
I don't understand why you're taking off. You had me at low. I don't understand why you're taking.
Hey everybody, welcome back to the channel. This is me Nishi Khairnar. आणि आज कालपर्यंतचे तुम्ही सगळे ब्लॉग बघितले. I hope तुम्हाला ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि सध्या तर रूमवर आहे. आज आपल्याला शूटला घाटकोपरला जायचं आहे. अजून मला लोकेशन कम्प्लिटली समजलेलं नाही आहे. मी जसा मोटो व्लॉगिंग सेटअपवर जाईल त्याआधी सरांना कॉल करून विचारून घेईल की आज आपलं लोकेशन काय आहे आणि आज आपल्याला शूट काय करायचं आहे. तर चला झटपट निघूया आणि आजचा व्लॉग नक्की बघा. आज तसं माझ्या माहितीनुसार विशेष होण्यासारखं तर काही नाही, बट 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 आज आपण घाटकोपरला जाणार आहे. तर आपण जाणार मोटो व्लॉगिंग करत. तर किंबहुना रोडवर काही ना काही आपल्याला कंटेंट मिळणारच आहे. आणि घाटकोपरला गेल्यावर जिममध्ये जो आपण शूट करणार आहे त्याची बी टी एस तुम्हाला बघायला भेटणार, जे मी ॲक्च्युअल काम करतो. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मी आता आवरूया आणि इथून निघूया. दिसत तर नाही, थांबा आता दिसतंय. तर गोप्रो आपल्या हेल्मेटला माउंट करण्यासाठी आपल्याला हे स्ट्रॅप हेल्मेटला लावावं लागेल. आधी या आधी लावलेलं होतं, बट आता पुन्हा निघालेलं आहे ते, म्हणजे मी काढून टाकलं होतं कारण ते थोडंसं हेक्टिक होतं. मी जोपर्यंत तो आता पूर्ण प्रॉपरवाला माउंट घेत नाही, चिन माउंट, तोपर्यंत आपल्याला या स्ट्रॅपवरच भागवावं लागणार आहे. तर ह्याच्यात मी आता अडकवून घेतो याला. झाला आपला माउंट लावून. तर आपलं काम झालं, गाडी काढून निघालो होतो. काय कोणास ठाऊक भाऊला काय झटका आला, भाऊ डायरेक्ट बंद झाला. आता पेट्रोल टाकायला जायचं आपल्याला. पेट्रोल पाचशे तीस. हां, पाच लिटर येऊन जाईल ना?
तर अशा प्रकारे पाचशे तीसचं फिलअप केलेलं आहे आणि आता आपल्याला घाटकोपर जायचं आहे. घाटकोपर आता आपल्याला इथून मुलुंड मार्गे लेफ्ट टर्न घेऊन घाटकोपरला जायचं. सरळ सरळ रस्ता आहे, पण आपण आधी इथून निघू. या सिग्नलवर लय मजबूत सिग्नल तोडता बाय ऐरोलीतले लोक, लय मजबूत. चला भाई, मुंबई आणि ट्रॅफिक एक नंबर, सिग्नेचर एकदम एक नंबर ट्रॅफिक असते भाई मुंबईत. काय करणार आता, कामासाठी नाशिकहून यावं लागलंय मुंबईला. नाही तर भाई नाशिक एक नंबर एकदम. मुंबईत एक नंबर फक्त ट्रॅफिकला म्हणता येईल आणि ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत म्हणून फक्त मुंबईत यायचंय, बाकी काय विषय नाही. काका थोडं राईटला चाला ना, मला पण जागा द्या पुढे जायला. असं मिनिटात संपतो भाई हा रस्ता, मिनिटात एक सव्वा किलोमीटरचा आहे, एका मिनिटात संपून जातो, कारण रस्ता एवढा भारी आहे, मोकळा जातो. वन साइड आपण जोरात गाडी चालवू शकतो, वन साइड आहे. मामा लोकांचं पकडणं चालू आहे इथं, वन साइड किंग. मुंबईमध्ये सगळे म्हणतात नाही का one side king of king of king आहे भाई आपण. भाऊ मुंबईत जा किंवा पूर्ण महाराष्ट्रात जा किंवा पूर्ण भारतात जा, पोलीस आणि पोलीसच वन साइड किंग आहे तिथे. वन साइड वर्दी म्हटली की किंग, बस भाई सगळे घाबरतात सगळे. समोर वर्दीवाला दिसला ना डायरेक्ट रस्ता असा नाही तर असा जातो प्रत्येकाचा.
तर बाई किंग म्हणजे फक्त पोलीस, खतम, बाकी काहीच नाही. दुसरं पोलीस किंग म्हणजे म्हटलं ना, ज्याच्या अंगावर वर्दी तोच किंग भाई, वन साइड एकदम. बरं हे सिग्नल सुटलेला आहे, direct right side, direct Ghatkopar भेंडी. सहा सेकंद, पाच सेकंद, चार सेकंद, तीन सेकंद, दोन सेकंद, एक सेकंद, टर्न मारून घेतला, डायरेक्ट घाटकोपर. हरित मुंबई, सुंदर मुंबई, ग्रीन मुंबई, क्लीन मुंबई. वा महारेल, सगळीकडे पत्रेच पत्रे. तर भाई फायनली लोकेशनला पोहोचलोय भाई, शोधत शोधत का असे ना, बघू गाडी पार्किंगला खाली जागा असेल तर. टफ ट्राईब फिटनेसला जायचंय, वरती जिम आहे ना, जिमला जायचंय शूटसाठी.
पार्किंग
इकडंच आहे का? तुला काय झालं आता? बघ बघ गाडी काढताय का?
निकाल रहा हूँ.
काढू.
व्लॉगिंग करते हो क्या?
निकल जाएगी ना पीछे,
देख पीछे गाड़ी है.
सीधी सीधी लो पीछे, ठीक है, thank you. Finally कशी कशी गाडी पार्क केली, तर आता परमिशन तर आहे, बघू उचलायला नको फक्त गाडी. सहाव्या फ्लोअरवर जी मी आता आलोय, ऑलमोस्ट ऑलमोस्ट सहाव्या फ्लोअरवर. अशी ट्रान्सपरंटवाली लिफ्ट आहे इथं. Tough tribe fitness.
तर फायनली आपला वर्कआउट, सॉरी वर्कआउट म्हणतोय, फायनली आपलं शूट डन झालं ना, आता आपण निघतोय. सॉरी, हेल्मेट राहिलं, हेल्मेट घेऊन घेतो. तर आपलं हेल्मेट राहिलं होतं, हेल्मेट घेतलंय आणि आता आपण डायरेक्टली रूमवर जातोय. तर जेव्हा लहानपणी असायचो ना तेव्हा अशी ट्रान्सपरंट लिफ्ट खूप, म्हणजे एक खरं सांगायला गेलं ना तर लिफ्टबद्दलच खूप कुतूहल होतं. तर रोज भाई त्याच्यातनंच फिरतोय. तर आपण डायरेक्टली आपल्या मोटो ब्लॉगिंग सेटअप करू आणि मग बोल. पहिले तर हँड ग्लोव्ज घालून घेऊ, जे की आपल्याला थोडेसे सेफ ठेवतील. तसं पाहायला गेलं तर एवढे सेफ नाही ठेवत ते, तर ठीक आहे, थोडंफार तरी ठीक आहे. ओके, चलो bike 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 bike. अशा प्रकारे शूट ओव्हर झाला आहे आणि आपण आता निघालोय रूमकडे. मला तर आशुतोष बोलला होता की मला घ्यायला ऑफिसला येशील असं, तर त्याला एकदा आपण कॉल करून घेऊ की तो जर ऑफिसला असेल चेंबूरला तर आपण आशुतोषला घेऊ आणि मग जाऊया रूमवर. किती जास्त गर्दी येते राव इकडे, बाप खतरनाक गर्दी डायरेक्ट. आजच्या शूटला आहे ना एक म्हणजे ही जी जिम आहे ना इकडची घाटकोपरची, तिथे एक मनुष्य आहे, मनुष्य म्हणजे माणूस म्हणता येईल आपल्याला, तो एक मेंबर आहे त्यांचा. त्याचा विषय असा आहे भेंडी, तो आहे ना म्हणजे त्याचं म्हणणं आहे की मला सॉंग्स चालूच पाहिजे. आता आपल्याला शूट करायचं राहतो, आपल्याला व्हॉइस देखील रेकॉर्ड करायचा राहतो, तर आपण गाणे बंद करून देतो. तो दरवेळेस डोकं लावतो माझ्याशी की भाई आपल्याला सॉन्ग बंद ठेवायचे, बंद कसं काय ठेवताय तुम्ही सॉन्ग, आम्ही फीस का भरलेली आहे. तर भाई आपण थोडंफार कॉपरेट केलं पाहिजे या गोष्टीला की भाई एकचदा शूट आहे, महिन्यामध्ये एकचदा शूट असतो, ते एकचदा आपण मॅनेज करू शकतो की भाई गाणे बंद आहे ते एकचदा बंद आहे असं. तर फायनली रूमवर पोहोचलेलो आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आजच काही असं नवीन विषय झालेला नाही आहे. तर इथेपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर ब्लॉगला सॉरी इथेपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.